दोन हजार चौदा साली देवेंद्र युगाची सुरुवात झाली. तेव्हापासून ते आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी संकटमोचक म्हणून जर कोणी समोर आलं असेल तर ते म्हणजे girish mahajan. एकोणावीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला jamner मतदारसंघ त्यांनी भाजपच्या गोटात दाखल केला. तेव्हापासून ते आतापर्यंत girish mahajan हे जामनेरमधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आमदार आहेत. या मधल्या काळात गिरीश महाजनांच्या वर्चस्वाला धक्का लावण्याची हिंमत कोणाची झाली नाही. मात्र यंदाची परिस्थिती काही प्रमाणात वेगळी दिसतीये. काही लोक म्हणतायत की यंदा गिरीश महाजनांचा पराभव होऊ शकतो. समीकरणं असे जुळून आलेत की महाजनांना स्वतःसह आपल्या घरातल्या इतर सदस्यांना देखील निवडणुकीच्या प्रचाराला उतरवण्याची पाळी आली आहे. तर आता ही समीकरणं काय? खरंच girish mahajan पराभूत होऊ शकतात का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. एकोणावीसशे सत्तरच्या दशकात अनेक तरुणांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारणात प्रवेश घेतला. त्यात एक नाव girish mahajan यांचं देखील होतं. त्यानंतर स्थानिक पातळीवर बरेच वर्ष काम केल्यानंतर एकोणावीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला jamner मतदारसंघातून girish mahajan यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळी जामनेरमध्ये काँग्रेस व्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षाचा आमदार निवडून येणं ही अशक्य बाब होती. मात्र गिरीश महाजनांनी तो करिश्मा करून दाखवला आणि पहिल्यांदा जामनेरमध्ये कमळ फुलवलं. तेव्हापासून ते आतापर्यंत सहा विधानसभा निवडणुका झाल्या. मात्र एकाही विधानसभा निवडणुकीत girish mahajan यांना पराभूत करेल असा उमेदवार विरोधकांना सापडला नाही. म्हणायला गेल्या विधानसभा निवडणुकीत महाजनांना टफ फाईट देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय गारुड होते खरे, मात्र त्यांनी देखील भाजपत प्रवेश केलाय. मात्र शरद पवारांनी गिरीश महाजनांना अडकवण्यासाठी एक मोठा डाव खेळलाय. तो म्हणजे पवारांनी गिरीश महाजनांचे एका काळचे जवळचे सहकारी म्हणून ओळखण्यात येणारे दिलीप खोडपेंना पक्षात घेत निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. त्यामुळे महाजनांसाठी मोठ्या प्रमाणात डोकेदुखी वाढली आहे. त्या पाठीमागची कारणं जर बघायला गेली तर पुन्हा या ठिकाणी स्टोरीमध्ये संदर्भ येतो तो मराठा आंदोलक manoj jarange पाटलांचा. manoj jarange patil जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा महायुती सरकार आणि जरांगे पाटलांमध्ये दुवा बनण्याचं काम girish mahajan करत होते. गिरीश महाजनांच्या नेतृत्वाखालीच सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला जायचं. असंच एकदा उपस्थित आंदोलकांशी भाषणाच्या माध्यमातून संवाद साधताना महाजनांनी म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीसांनी लाठी हल्ल्याबद्दल माफी मागितली आहे. अशी घटना घडल्यानंतर माफी मागायला मोठेपणा लागतो. मात्र उपस्थित मराठा आंदोलकांना महाजनांनी फडणवीसांची केलेली स्तुती काही पचली नव्हती. उपस्थित आंदोलकांनी महाजनांना भाषण थांबवण्याची विनंती केली, पण त्यांनी मराठा आंदोलकांना न जुमानता भाषण सुरूच ठेवलं. म्हणून मराठा आंदोलक संतप्त झाल्याचं बघायला मिळालं होतं.
आता त्यामुळे ही घटना कुठेतरी महाजनांची प्रतिमा मराठा समाजात डावलणारी ठरली होती. त्यात भर पडली ती जरांगे पाटलांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांची. जरांगे पाटलांनी थेट महाजनांवर आरोप करत गिरीश महाजन हे फसवतात, त्यांनी मराठा आंदोलन फोडण्याचं काम केलं असं म्हटलं होतं. आता जर असे आरोप थेट जरांगे पाटीलच करत असतील तर नक्कीच मराठा समाज हा कुठेतरी महाजनांच्या विरोधात जाणार याबाबत शंका नाही. शिवाय गिरीश महाजनांची आणखी एक भूमिका देखील मराठा समाजाला त्यांच्या विरोधात घेऊन जाणारी ठरते. ती म्हणजे त्यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येणं शक्य नाही असं म्हटलं होतं. त्यामुळे देखील मराठा समाजाचा गिरीश महाजनांवर रोष आहे. आता या सर्व बाबींचा गिरीश महाजनांना फटका बसेल याचं विश्लेषण करूयात. Jamner विधानसभा मतदारसंघाची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी एक लाख त्रेचाळीस हजार कुणबी व मराठा मतदार आपल्याला बघायला मिळतात. तसंच मुस्लिम समाज देखील या भागात मोठ्या प्रमाणात आहे. नाही म्हटलं तरी इथं मुस्लिम समाजाची मतं ही बावन्न हजाराच्या घरात आहेत. शिवाय बंजारा मतं ही इथं निर्णायक ठरतात, जे की तीस हजारांवर जातात. त्यानंतर धनगर समाज एकवीस हजार तर गुजर समाज बावीस हजार तर गुजर समाज बावीस हजार मतांचं पॉकेट घेऊन चालतो. यात इतर छोट्या मोठ्या जातींची मतं ही इथं सेहेचाळीस हजार आहेत. आता यामध्ये मनोज जरांगे पाटलांनीच गिरीश महाजनांच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळं जवळपास लाखभर तरी मराठा मतं ही गिरीश महाजनांच्या विरोधात फिरणार याबाबत काहीच शंका नाही. शिवाय शरद पवारांनी त्यांच्या विरोधात उमेदवारी दिलेले दिलीप खोडके हे जिल्ह्यामध्ये एक मराठा चेहरा बनून समोर आले आहेत. त्यामुळे देखील मराठा मतं ही गिरीश महाजनांच्या विरोधात आणि दिलीप खोडपेंच्या बाजूने वळण्याची शक्यता आहे. स्थानिक पत्रकारांच्या मते इथल्या मुस्लिम समाजानं वारंवार गिरीश महाजनांना साथ दिली आहे. मात्र सध्या स्थितीत मुस्लिम समाज हा वैचारिकदृष्ट्या भाजपपासून मोठ्या प्रमाणात दूर गेल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्याशिवाय भाजप नेत्यांकडून वारंवार मुस्लिम समाजाविरोधी होणारे वक्तव्य हे देखील या ठिकाणी मुस्लिम मतांना भाजपपासून दूर घेऊन जाणारी ठरतायत. त्यामुळे होतं असं आहे की भाजपमधील जी नेते मंडळी मुस्लिम मतांच्या जीवावर निवडून येत होती त्यांच्यापासूनही मुस्लिम मतं हे दूर जाताना दिसतात आणि तसंच काही Jamnerमध्ये देखील होणार यात शंका नाही. आता इथल्या बंजारा समाजाबद्दल जर बोलायचं झालं तर इथला बंजारा समाज प्रामुख्याने तांडे, वस्त्या आणि वाड्यांवर राहतो. काही दिवसांपूर्वीच गिरीश महाजनांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला. त्यामध्ये महाजन एक मोटरसायकलवर बसून पावसाचं पाणी तुंबलेल्या रस्त्यावरून जाताना पाहायला मिळाले होते. त्यातून एक बाब तर स्पष्ट होती की इथल्या तांड्यावरचा विकास हा अद्यापही झालेला नाहीये. मग अशा तिथं राहणारा बंजारा समाज हा गिरीश महाजनांवर नाराज असल्याचं बघायला मिळतंय. शिवाय स्थानिक पातळीवरच्या काही लोकांशी चर्चा केली तर असं लक्षात येतं की इथल्या बंजारा समाजाच्या मनात गिरीश महाजनांनी आमच्यासाठी काही केलं नाही, त्यांनी वारंवार आमच्याकडे दुर्लक्ष केलंय अशी भावना तयार झाली आहे. त्यामुळे ही मतं ही महाजनांवर फिरली आहेत.
आता या सर्वात अँटी इन्कम्बन्सीची भूमिका देखील महत्त्वाची असणार आहे, कारण सहा टर्मपासून आमदार असणं आणि सातव्या टर्मसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरणं हे एखाद्या नेत्यासाठी सोपं नसतं, कारण त्या नेत्याविरोधात अँटी इन्कम्बन्सी असते. त्यामुळे इतकी वर्ष संधी दिल्यानंतर जनता नव्या नेत्याला संधी देण्याची शक्यता असते. आणि सध्या बघितलं तर Jamnerच्या जनतेने हा निर्णय घेतलाय असंच दिसतंय. कदाचित त्यामुळेच कधी मतदारसंघात अडकून न पडणारे गिरीश महाजन हे संभाव्य धोका ओळखून Jamnerमध्ये तळ ठोकून बसलेत. शिवाय त्यांच्या पत्नी देखील डोअर टू डोअर जाऊन आपल्याला प्रचार करताना दिसत आहेत. त्यावरून एक बाब तर लक्षात येते की गिरीश महाजनांना यंदाची निवडणूक अवघड जाणार असल्याची चाहूल लागली आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय? खरंच यंदा Jamnerमध्ये परिवर्तन होणार का? Jamnerची जनता यंदा नव्या चेहऱ्याला संधी देणार का? ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.